महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करण्याचं पाऊल पोलीस प्रशासनानं उचललं असून त्याच्यावर मकोका अंतर्गत गुन्हाही दाखल होणार आहे. खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळाली आहे, तर देशमुख खून प्रकरणात त्याचा ताबा गुन्हे अन्वेषण विभागानं मागितलेला आहे. या सगळ्या घडामोडी केजमध्ये घडत असताना इकडे परळीत कराडच्या कुटुंबियांनी अतिशय आक्रमक पवित्रा घेऊन देशमुख कुटुंबाला आंदोलनावरून सुनावले आणि पोलीस प्रशासनालाही कडक इशारा दिलाय. तुम्ही देशमुख कुटुंब आंदोलन करताय, टाक्यावर चढताय, कुठे मोर्चे काढताय, असं करून न्यायव्यवस्था निर्णय घेत असते का? ही कुठली पद्धत आहे? अशी संतापजनक प्रतिक्रिया वाल्मिक कराडच्या सुनेने एका वृत्तवाहिनीशी बोलताना केली आहे. पुरावे असतील तर कारवाई करण्याला आमची काहीच हरकत नाही, पण त्यासाठी दबाव निर्माण करून गुन्हे दाखल होत असतील तर असे करणं योग्य नाही, असेही वाल्मिकची सून म्हणाली आहे. गेले एक महिना आम्ही सगळे शांत होतो, न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास होता आणि आहे, पण असले मोर्चे आंदोलने करून कुणीही खोटे गुन्हे दाखल करेल, जोपर्यंत खोटे गुन्हे मागे घेत नाही तोपर्यंत आम्ही परळी पोलीस स्टेशनसमोर उठणार नाही. असा त्यांच्या आईची तब्येत खराब आहे, त्यांना दवाखान्यात घेऊन जा असं आम्हाला सांगण्यात येत आहे, परंतु आई दवाखान्यात जायला नकार देत आहेत. त्यांना दम्याचा, गुडघ्याचा आणि रक्तदाबाचा त्रास आहे. रात्रीपासून त्यांनी पाणीही प्यायलं नाही. सकाळी 8 वाजल्यापासून आम्ही आंदोलनाला बसलो आहोत. आज जर वाल्मिक अण्णांच्या आईला काय झालं तर त्याला पूर्णपणे पोलीस प्रशासन जबाबदार राहील, असा इशाराही कराडच्या सुनेनं दिलाय. गेले एक महिना झाला आम्ही मीडियातून आमच्या अण्णांबद्दल काहीही ऐकतोय. अण्णा कसा माणूस आहे हे तुम्ही येथील माणसांना विचारा. माध्यमांनी आम्हाला मानसिक त्रास देण्याचं बंद करावं, अशा शब्दात बदनामीचं खापर त्यांनी माध्यमांवर फोडलं. तसेच हे सगळे राजकारण चालू आहे, ओबीसी आणि मराठा सगळे एकत्र आहेत, कशासाठी जातीयवाद करताय असा सवालही कराडच्या सुनेनं विचारलाय. आम्हाला मकोका आणि 302 नकोय, जर पुरावे असतील तर गुन्हा दाखल करा. केवळ राजकारण आणि दबावातून त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार असतील तर आम्ही कुटुंब म्हणून शांत बसणार नाही. बाकी न्यायव्यवस्था जो देईल तो निर्णय आम्हाला मान्य असेल, असे कराडच्या सुनेनं म्हटलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.